हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आज मी तुमच्यासोबत आजची पूजा शेअर करणार आहे. खरं तर मागच्याच गुरुवारी मी पूजा व्हिडिओ बनवणार होते पूजेचा, परंतु पहिला गुरुवार असल्यामुळे पहिल्या गुरुवारी खूपच गडबड असते, सगळी तयारी करोस्तोपर्यंत आणि मग खूपच वेळ होऊन जातो, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवू शकले. तर म्हटलं आज खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवावा आणि मी कशा प्रकारे पूजा करते ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी स्वस्तिक काढून घेतले रांगोळीनं आणि त्याच्यावरती चौरंग ठेवून घेतला आहे. आता चौरंगावरती मी लाल इथे वस्त्र अंथरून घेतलेले आहे. त्यानंतर आता मी आधी समया लावून घेणार आहे. तर कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आधी आपण दीप प्रज्वलन करायचं असतं, त्यामुळेच आधी मी इथे समया लावून घेते, त्यानंतरच मग बाकीची पूजा करायला येईल. तर इथे मी समयांना अशा पॅक करून घेतल्यात, कारण की समया मी घासून घेतल्या ना त्या व्यवस्थित लागल्या नाही की तेल पूर्ण खाली येतं, त्यामुळे पॅक केलं. आणि आता वाती मी लावून घेते. तर इथे तुम्हाला जर समयाऐवजी निरंजन लावायचं असेल तर तुम्ही निरंजन आधी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर निरंजनाची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि मग बाकीची पूजा करायला लागायचं आहे. तर इथे मी निरंजन ठेवून देते जागेवर आणि आता मी तांदळाची आरस करून घेणार आहे. इथे म्हणजे तांदळा जिथे आपण कलश ठेवणार आहोत तिथे मी तांदळाने अष्टदल कमळ काढून घेणार आहे. इथे म्हणजे तुम्हाला जर स्वस्तिक काढायचं असेल तर तुम्ही स्वस्तिकसुद्धा काढू शकता. तर अष्टदल कमळ काढून झाल्यावर त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि ज्या आपण कलश लावणार आहे त्याला आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत कुंकवाने. स्वस्तिक काढून झाल्यानंतर हळदी कुंकवाच्या अशा रेषा मारून घ्यायच्या आहेत 5-5. तर इथे मी हळदी कुंकवाने रेषा मारून घेते.
आता याच्यामध्ये मी गंगेचं पाणी टाकून घेणार आहे. तर पाणी अगदी फुलपर्यंत नाही भरायचं. जेव्हा आपण नारळ ठेवतो तेव्हा मग ते पाणी बाहेर येतं. आता याच्यामध्ये सुद्धा मी हळदी कुंकू अक्षता आणि एक सुपारी, त्यानंतर दुर्वा आणि 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे. आणि मी जे 5 झाडाची पाने आणली होती, म्हणजे डहाळे आहेत अखंड, पाने नाही आहेत, ते अखंड डहाळे ठेवून घेते. तर आधी बाकीचे डहाळे आणि त्यानंतर शेवटी मी आंब्याचा डहाळा इथे ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी नारळ ठेवून दिलेला आहे. जो आपण मागच्या गुरुवारी पूजला होता तोच नारळ आहे. नारळावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मग ठेवायचा. आता जो मुखवटा आहे त्यालासुद्धा मी ओल्या कापडाने पुसून घेतलेला आहे. आता मुखवटा व्यवस्थित नारळाला लावून घेतला आहे. त्यानंतर हे जे वस्त्र आहे ते मी सुद्धा कलशाला लावून घेतलेलं आहे, म्हणजे बांधलेलं आहे. कालच हे वस्त्र धुतलं होतं त्यामुळे खूपच चुरगळलेलं. मी आता त्याला इस्त्री केली आणि पुन्हा मी लावले. तर आता मी व्यवस्थित दागिने सगळे घालून घेणार आहे देवीला. तर मी इथे गळ्यातली ठुशी, एक लक्ष्मी हार आहे आणि एक मंगळसूत्र असं मी देवीला घालून घेणार आहे. तर इथे पाहू शकता दागिने घातल्यानंतरच देवीचं रूप किती छान खुलून दिसतंय. अजून तर मेन पूजा व्हायची आहे. तर इथे मी सगळे मंगळसूत्र वगैरे सेट करून घेते व्यवस्थित, कारण की माझं खूप हे असतं की मी सारखे हलवत असते दागिने, तिरकेच दिसत आहेत, सरळ दिसत नाही, असं तसं. तर इथे आता व्यवस्थित सेट करून झालेले आहेत. आता मी देवीला हार घालून घेते. त्यानंतर देवीला वेणीसुद्धा लावून घेणार आहे. गजरे भेटले असते तर अजूनच खूप छान दिसलं असतं, पण गजरे नाही भेटले मला. आणि आता आपल्याला श्री गणेशाची स्थापना करून घ्यायची आहे. तर इथे मी सुपारी घेतली आहे, त्याला मी आधी पाण्याने अभिषेक करून घेतला आहे, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करून घेतला आहे. आणि अभिषेक सुरू असताना गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे गणेशाची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, त्यानंतर दुर्वा, फूल वाहून घ्यायचं आहे आणि गणपतीच्या पाया पडायचं आहे.
त्यानंतर गणपतीला पण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपतीची स्थापना अशा प्रकारे आपली झालेली आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीच्या मूर्तीची सुद्धा पंचामृताने अभिषेक घालून मी इथे स्थापन करत आहे मूर्ती. आता मूर्तीला हळदी कुंकू वाहून घेणार आहे, अक्षता आणि पूजा मांडलेला पण मुखवट्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि फुल व्हायचं आहे. आता मी इथे तिसऱ्या विड्यावरती श्रीयंत्राची स्थापना करणार आहे. तर श्रीयंत्राला सुद्धा मी अभिषेक करून घेत आहे. इथे अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि जर श्रीसूक्त नसेल येत तर तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा लावू शकता. तर इथे मी अभिषेक करून घेतलेला आहे. आता श्रीयंत्राची पण मी स्थापना करून घेणार आहे. श्रीयंत्राला मी हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्राला कमळगट्ट्याची माळ इथे मी अर्पण करत आहे. त्यानंतर आता मी देवीची ओटी भरून घेणार आहे. इथे मी अशा प्रकारे ओटी भरत असते. संपूर्ण पीस, नारळ, त्यानंतर जे सुवासिनींचं हे असतं बांगड्या वगैरे, ते सर्व ओटीचं साहित्य इथे मी ओटी भरून घेत आहे. बऱ्याच ठिकाणी फक्त विडा ठेवला जातो, परंतु आपण देवी आपल्या घरी येते तेव्हा आपण संपूर्ण साजं शृंगार देऊन मग देवीची ओटी भरायची असते. त्यामुळे तर आता मी इथे समय आता आधीच लावून घेतलेला, परंतु मी इथे तुपाचा दिवा लावला नव्हता, तर तो मी आत्ता लावून घेणार आहे. तर हे दोन दिवे मी मिशोवरून घेतलेले आणि ते पहिल्याच गुरुवारी पूजेच्याच दिवशी आलेले. तर एक तुपाचा आणि एक तेलाचा, तर नेहमी लागतो आपल्याला एक तुपाचा तेलाचा दिवा, दोन्ही पण लावावे लागतात, त्यामुळे मी हे दिवे घेतलेले आहेत आणि आकाराने छोटे आहेत पण छान आहेत. तर आता मी इथे खाली एक पाट ठेवला आहे चौरंगाच्या, त्याच्यावरती हे दोन दिवे लावणार आहे. तर दिव्यांची सुद्धा आधी पूजा करून घेते. त्यानंतर दिवे मग मी लावून घेत आहे.
तर अशा प्रकारे धूप दीप नैवेद्य दाखवून माझी पूजा मांडणी करून झालेली आहे. तुम्हाला माझी ही आजची पूजा कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर पूजा मांडणी झालेली आहे आणि मला एक छोटंसं डेकोरेशन करायचं आहे, ते मी नंतर करेल. तर पूजा खूपच छान झालेली आहे, अगदी प्रसन्न वातावरण झालेलं आहे.